यवतमाळच्या पोस्टल मैदान ग्राउंडवर नगर परिषदेने भरविलेल्या बैल पोळ्यात आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी बैलाची पूजा करून पोळा फोडला. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी शुभम कॅतमवार उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या सर्जा राजाचा सण असलेल्या पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून आला. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे पोळा. यवतमाळ येथील पोस्टल ग्राउंड परिसरामध्ये नगर परिषदेच्या वतीने शेतकऱ्यांचा पोळा सण उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शेकडो बैल जोड्या पोळ्यामध्ये दाखल झाल्या होत्या. बैलांना साज शृंगार चढवून सजविण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम, द्वितीय, तृतीय या येणाऱ्या बैल जोडीला नगर परिषदेच्या वतीने आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते पारितोषिक बक्षीस देण्यात आले. यंदा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे या मायबाप सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी असे साकडे शेतकऱ्यांनी झडत्याच्या माध्यमातून घातले.
दुष्काळ, त्या दुष्काळात कास्तकाराचे येले सुरू. मंत्री साहेब म्हणते हो, एका एकाचा सर्वे करू. कापूस, सोयाबीन, तूर झाली हो माती मोल. बांधावर मंत्र्यानं बेसन भाकर केली गोड. त्या भाकरीच्या मिठाले जातील का हो मंत्री? का आमच्या हातात धतुरा तुमची गोड संत्री? एक नमन करा पार्वती महादेव. हर बोला हर हर महादेव. एका गेला धुरी गेली, गेली चौरी पणजी. कृषी मंत्र्याच्या रमीनं होईल का हो कर्जमुक्ती? उजाळ गावचा पाटील आम्हाला पडला भारी. मी पैका कुठून देऊ, माई रिकामी तिजोरी. कास्तकाराचं सोयर सुतूक धराले नाही कोणी, विरोधका नाही कोणी. सत्ताधाऱ्याजवळ रिकामी पैशाची गोणी. एक नमन करा पार्वती, हर हर महादेव. पुरणाची पोळी, मुख्यमंत्र्यांना दिली हो कर्जमाफीची ग्वाही. त्या ग्वाहीचा फुसका भार, कास्तकार पडला हो कर्जानं भार. त्या कर्जात कास्तकाराचे येले सुरू. सरकार म्हणते लवकरच अभ्यास करू. एक नमन करा पार्वती, हर हर महादेव.